माझी जन्मतारीख असलेली चिठ्ठी मला माझ्या आईनं दिल्यानं खूप वर्षांनी मला समजलं की माझा वाढदिवस 1 जानेवारी आहे. अन्यथा मराठी शाळेमध्ये गुरुजींनी टाकलेली 1 जून हीच तारीख मला ग्राह्य धरावी लागली असती. हा किस्सा दस्तूरखुद माजी मंत्री आमदार राम शिंदे यांनी आमदार रोहित पवार आणि इतरांनी वाढदिवसाच्या जन्मतारखेच्या उपस्थित केलेल्या प्रश्नावरून कार्यक्रमात सुनावला. जामखेड येथील मंगल कार्यालयामध्ये 1 जानेवारी रोजी आमदार राम शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने सत्कार नगरसेवक ज्ञानेश्वर झेंडे यांनी आयोजित केला होता. याप्रसंगी वीटभट्टी महिला मजुरांना साडी चोळी आमदार राम शिंदे यांच्या हस्ते देण्यात आली. याप्रसंगी आमदार राम शिंदे यांनी जन्मतारखेचा हा किस्सा सांगत विरोधकांवर पलटवार केला. याप्रसंगी आमदार राम शिंदे म्हणाले की साधारण 40 ते 50 वर्षांपूर्वी जन्मलेल्या लोकांची जन्मतारीख मराठी शाळेमध्ये पहिलीला प्रवेश घेताना तात्कालीन गुरुजींनीच 1 जून ही तारीख टाकलेली असते. तसेच प्राध्यापक राम शिंदे यांचीही शाळेच्या दाखल्यावरील जन्मतारीख ही 1 जून आहे. प्राध्यापक राम शिंदे यांचा जन्म 1 जानेवारी 1967चा आहे. आई श्रीमती भामाबाई आणि वडील दिवंगत शंकरभाऊ हे अशिक्षित, त्यामुळे जन्मतारीख कोण लिहिणार अशा प्रतिकूल परिस्थितीत आमदार राम शिंदे यांची जडणघडण झाली हे विशेष. त्यामुळे गुरुजींनी शाळेमध्ये टाकलेली 1 जून ही तारीख आमदार राम शिंदे यांनी बरेच वर्ष गृहीत धरली. याविषयी सांगताना आमदार राम शिंदे म्हणाले की दरम्यानच्या काळात आईनं एका पाकिटामध्ये जपून ठेवलेली चिठ्ठी मला दिली आणि सांगितलं की मी पोथरे तालुका करमाळा येथे असताना करमाळ्याच्या ब्राह्मणाकडून तुझी जन्मतारीख असलेली चिठ्ठी लिहून ठेवली होती. त्या चिठ्ठीवर माझी जन्मतारीख 1 जानेवारी होती. त्यावेळी मला समजलं की माझी नक्की जन्मतारीख 1 जानेवारी आहे. न्यूज रिपोर्टर नासिर पठाणसह अशोक निमोणकर, S9 media, Jamkhed.